हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मतदान असल्यामुळे लवकर आवरून खाली जायचं आहे, तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर चला पटपट सगळी कामं आवरून घेते. सगळ्यात अगोदर मला करायची आहे देवाची पूजा. देवपूजा झाली सकाळी सकाळी की मन अगदी प्रसन्न होतं, दिवसभराचं वातावरण पण छान वाटतं एकदम. आणि रोज बघा सकाळी आंघोळ झाल्या झाल्या पटकन सगळ्यात अगोदर मी पूजा आवरून घेते, म्हणजे एकदम फ्रेश पण वाटतं आणि छान वाटतं एकदम. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. पूजा करायला लागले. पूजा झाल्यानंतर आता करायला लागले नाश्ता. तर या नाश्ता करायला नाश्ता करून औषधं घेऊन नंतर खाली जायचे. अण्णा मगाशीच नाश्ता करून गेले मतदान करण्यासाठी, लवकर गेले अण्णा, सात वाजता तर त्यांचा नाश्ता झाला, साडेसातच्या दरम्यान मला वाटतं गेलेत खाली. आता काय शाळेला सुट्ट्या असल्यामुळे निवांत काम चाललं आहे ऐश्वरचं. ऐश्वर हाय, सुट्टी असल्यामुळे रिलॅक्स आहे आता तो.
अर्जुन आला मतदान केलं?
हो हो आलो की. हो केले.
गर्दी आहे का अण्णा?
नाही नाही, गर्दी नाही.
नाही ना, आम्ही जाऊन येतो मग आता.
या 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 या. नाही, सकाळ सकाळी आपलं जाऊन या, गर्दी नसते.
हां, नंतर उन्हाचं परत.
हम्म. जोगेश्वरीच्या मंदिराजवळ तिकडं पाठीमागं पाठच्या आहे.
बघते की येताना घेऊन येते. तर चला मतदान करून येते अगोदर. म्हणून मोबाईल घ्या मग मी कॉल करेलच की तुम्हाला.
नाश्त्याला करून ठेवले, नाश्ता कर.
हां, ओके.
मतदान करून आलोय. अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे तर म्हटलं सकाळी गेलं म्हणजे गर्दी नसते जास्त आणि नंतर दिवसभराचं उन्हाचं नको वाटतं. तर आता नाश्त्याची भांडी जी काय आहेत ती घासून घेते, कारण स्वयंपाक पण बनवायचा आहे.
मग अशी घाई गडबडीत किचन कट्ट्यावरती थोडासा पसारा राहिला होता, तो अगोदर आवरून घेतला आणि नंतर मग म्हटलं भांडी घासावी. थोडीशीच भांडी होती चहाची आणि नाश्त्याची, जास्त काही भांडी नव्हती. पण आत्ता जर एवढी भांडी ठेवावी तर नंतर जास्त भांडी पडतात आणि मग कामाचा लोड वाढतो. त्यामुळे मग जशी पडेल तशी थोडी थोडी भांडी घासून घेते. आणि काय होतं बघा, कट्ट्यावरती जर खूप पसारा असला तर काम पण पटपट करता येत नाही.
मस्त अशी ग्रेव्ही बनवून सोयाबीनची भाजी बनवली. या साईडला होतोय भात. तर आता पीठ पण मळून ठेवलेलं आहे, चपात्या पटकन बनवून घेते. किचनमध्ये सुद्धा एवढं गरम होतंय, नको वाटतंय स्वयंपाक बनवायला. गॅस पुढे तिथं उभा राहून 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 नुसता घाम अक्षरशः गळतोय. एवढा भयंकर उन्हाळा आहे. उन्हाळ्याची खरंच सगळ्यांनी काळजी घ्या. होता वेळी एवढं जास्त पाणी प्या. ज्या बायका चुलीपुढं स्वयंपाक बनवत असतील त्यांची काय अवस्था होत असेल, एक क्षणभर मनात विचार आला. कारण किचनमध्ये गॅससमोर उभं राहिलं तरी मला नको वाटत होतं स्वयंपाक बनवायला, म्हणून मी शक्यतो सकाळी लवकर आवरते, पण आज जरा वेळ झाला खाली गेल्यामुळे आणि भर दुपारचं स्वयंपाक करायला नको वाटतं. तर आवरले आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आणि काल देवाचा रथ होता, ऐश्वर गेला होता रथासाठी, म्हणजे मी काय गेले नाही का तर मला उन्हाचा त्रास होतो. मग त्याला पण मी नकोच म्हणत होते, कारण उन्हाळा एवढा कडक जाणवतो यावर्षी. तर नाही म्हटलं मम्मा मी जाणार आहे, ठीक आहे म्हटलं जा, देवाच्या रथाला नको तरी कसं म्हणायचं. मग जाऊन आला. आल्यानंतर संध्याकाळी त्याला म्हणजे उन्हामुळे त्याला त्रास व्हायला लागला. मग थोडंसं रात्री झोपताना त्याच्या डोक्याला पण तेल चोळलं आणि पायाला पण तळव्यांना तेल चोळलं. तर मला एक सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे उन्हाळ्याचा शक्यतो उष्णतेचा त्रास खरंच खूप होतो, म्हणजे त्रास वाढतो उष्णतेचा. तर अशा वेळेला काय करायचं, देशी गूळ घ्या, म्हणजे सेंद्रिय गूळ मिळतो बाजारात, तो गूळ गुळाचा एक खडा खायचा आणि त्याच्यावरती पाणी प्यायचं, म्हणजे तहान पण भागते आणि उष्णता पण आपली कमी होते. किंवा संध्याकाळी रात्री झोपताना डोक्याला किंवा तळपायाला तेल लावून चांगला मसाज करायचा. नाहीतर रोज सकाळी लिंबू पाणी, लिंबू पाणीसुद्धा घेतलं पाहिजे. आणि दुपारी बघा जेवण झाल्यानंतर ताक किंवा दही, शक्यतो ताकच घ्या.
ताक, दही असे थंड प्रवृत्तीचे पदार्थ घेतले पाहिजेत, म्हणजे उन्हाळा आहे तोपर्यंत तरी निदान. ऐश्वरला बघा ताक पण आवडत नाही आणि दही पण नाही आवडत त्याला. बाकी अण्णांना ह्यांना देत असते मी, थोडंसं तरी ताक देते रोज. आणि पटकन जर उष्णता कमी करायची असेल तर आपण ताक घेताना काय करायचं, ताकामध्ये थोडंसं जिरेपूड, धनेपूड आणि पुदिन्याची पानं घालायची. धनेपूड, जिरेपूड, पुदिना आणि थोडंसं हिंग घालायचं. म्हणजे उष्णता जर झाली असेल तर पटकन उष्णता पण कमी होते. तर हे घरगुती उपाय आपण म्हणजे सोपे पण असतात आणि त्याचा फरक पण चांगला पडतो. तर हे करू शकतो आपण. आयुर्वेदामध्ये बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, पण मला जेवढे माहीत आहेत थोडेफार तेवढे तुमच्याबरोबर शेअर केलेत मी. तर चला आता जेवायला वाढायचं आहे अण्णांना, कारण अण्णा जेवतात एकच्या दरम्यान. सकाळी नाश्ता केलेला असतो, झोपलेत आता. तर आता उठवते त्यांना जेवायला. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.